भाऊ, आपला परिचय सांगा.
विक्रम रुस्तुमराव चव्हाण.
बरं, आपण काय करता?
शेती.
आणि शेती कधीपासून करता?
बऱ्याच दिवसापासून, 94पासून.
बरं बरं. आणि या कामात तुम्ही स्वतःवर केव्हा प्रसन्न झाले?
स्वतः म्हणजे त्या आपण शेती करायला काम सुरुवात झालं स्वतः, तेव्हापासूनच प्रसन्न झालं.
बरं, त्याच्यानंतर या कामात आव्हानात्मक गोष्टी कोणत्या?
आव्हानात्मक म्हणजे?
आव्हान म्हणजे चॅलेंज साहेब.
हां, चॅलेंज.
चॅलेंज उत्पन्न इतकं काढायचं म्हणजे काढायचं असं.
चॅलेंज उत्पन्न म्हणजे काढणार आम्ही. सोयाबीन झालं, कापूस झालं.
बरं
हळदीला तर नंबर एकला.
बरं बरं. त्याच्यानंतर वैयक्तिक या कामात तुम्हाला अजिबात न आवडत्या गोष्टी कोणत्या?
म्हणजे
वैयक्तिक तुम्हाला अजिबात या शेतीमध्ये न आवडत्या गोष्टी कोणत्या?
तण नाही, तण होऊ देणं नाही.
आवडत्या काय म्हणजे शेतामध्ये तण आपलं न होऊ देणं, चांगल्या प्रकारे
बरं
सोय करणं.
बरं.
तणमुक्त शेती.
हां.
आपल्यावर अवलंबून असलेल्या आर्थिक जिम्मेदारी कोणत्या?
आर्थिक म्हणजे काय, घराच्या जिम्मेदाऱ्या, शेताच्या जिम्मेदाऱ्या, ढोरं वासरं, शिक्षण.
पोरं शिक्षण.
बरं. त्याच्यानंतर कोणत्या पाच गोष्टी ज्या तुम्हाला परिवारासाठी करावयाच्या, जे सध्या तुम्ही करू शकले नाहीत?
काय करू आता, सगळंच झालं ना.
बरं. त्याच्यानंतर अशा कोणत्या ठिकाणी तुम्हाला परिवारासोबत आनंद करायला जावं वाटते?
कुठं परभणीला, औरंगाबाद ना एखाद्या देवाच्या ठिकाणी.
बरं बरं. त्याच्यानंतर आपले ड्रीम मंथली इन्कम किती?
व सालाचं ना,
मंथली.
म्हणजे वर्षाचंच ना, महिन्याचं का?
महिन्याचं.
मग शेतीचंच ना.
हां.
शेतीचं आपल्याला आता महिन्याचं कसं हे महाराज आहे, शेतीचं आपल्याला कसं काढता येईल तसं महिन्याचं.
आपले ड्रीम पेन्शन किती असेल?
आप हां,
आपले ड्रीम पेन्शन किती असेल?
ड्रीम पेन्शन म्हणजे?
ड्रीम म्हणजे तुमच्या स्वप्नातलं पेन्शन, जसं की नोकरदाराला पेन्शन मिळते, तुम्हाला पेन्शन मिळते का?
हां, नाही ना, शेतकऱ्याला पेन्शनच नाही.
आम्हाला शेतकऱ्याला काय?
त्याच्यानंतर आपले हे सर्व स्वप्न जेव्हा पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला कसं वाटेल?
हां, चांगलं वाटेल, अभिनंदन करेन सरकारचं.
बरं. या सर्व स्वप्नासाठी तुम्ही सध्या काय करत आहेत?
काय शेतीच करून, शेतीशिवाय काय आपलं स्वप्न?
बरं, जे तुम्ही आज करत आहेत तेच पुढील 5 वर्ष करीत राहिल्यास तुमचे स्वप्न पूर्ण होतील का?
नाही होत.
बरं. याचाच अर्थ जे मी तुम्हाला विचारलेले सर्व स्वप्न जर पूर्ण करण्याची योग्य संधी दिली तर तुम्ही ती स्वीकारणार का?
हो, स्वीकारणार.
धन्यवाद भाऊ, आपण माहिती दिल्याबद्दल.
ठीक
मी गुलाब सुगंधे, नेक्सस रिव्होल्युशन फाउंडर आणि शेतकरी बांधवांचे अभिनंदन.
ठीक आहे.